आजपर्यंत वंचित बहुजन आघाडी आणि महाविकास आघाडी यांच्यात जागा वाटपावरून वाद झाला, चर्चा बिघडल्या, आता पुढे काही होणार नाही, वंचित बहुजन आघाडी स्वतंत्र निवडणूक लढणार अशाच बातम्यांनी जोर धरला होता. त्यामागे कारणही अगदी तसंच होतं. ठाकरेंच्या शिवसेनेसह महाविकास आघाडीसोबत पटलं नाही म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या प्रकाश आंबेडकरांनी वेगळी भूमिका घेतली. या भूमिकेनंतर प्रकाश आंबेडकर यांनी जेवढी टीका भाजपच्या नेत्यांवर केली तेवढीच ती महाविकास आघाडीच्या नेत्यांवर केली. त्यातलेच एक म्हणजे संजय राऊत. असं सगळं वादावादीचं वातावरण असताना पुन्हा काँग्रेसने पुढाकार घेत प्रकाश आंबेडकर यांना शेवटचं आव्हान केलं.
आणि आम्ही आवाहन केलेलं आहे, अकोल्यात येऊन आवाहन केलेलं आहे आणि मी अजूनही दोस्तीचा हात पुढे ठेवलेला आहे, हे मी जाहीरपणे सांगितलं.
आता या आव्हानामागे काय नेमकं कारण? तगडे उमेदवार असतानाही वंचितने सोबत यावं असं काँग्रेसला का वाटतं? वंचितने विरोधात लढल्यामुळे काँग्रेसला काय फटका बसू शकतो, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीलाच एक आठवण म्हणून तुम्ही जर अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील.
मी प्रकाशजींना पण सांगेन की आपण हुकुमशाही विरुद्ध एकत्र आलो होतो. ठीक आहे, आज जरी तुमचं आमचं जमलं नसेल तरी सुद्धा ते भविष्यात जमणारच नाही अशी भूमिका घेऊ नका.
फक्त nana patole नाही तर उद्धव ठाकरे यांनीही प्रकाश आंबेडकर यांच्याबद्दल सांभाळून बोलताना दिसत आहेत. प्रकाश आंबेडकर यांनी टीका करून महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. शिवसेना ठाकरे गटासोबतही आमची युती तुटल्याचं जाहीर केलं. या व्यतिरिक्तही महाविकास आघाडीच्या जागा वाटप पूर्ण होण्याआधीच प्रकाश आंबेडकरांनी आपल्या पक्षांच्या उमेदवारांची घोषणा करून टाकली. बारामतीमध्ये सुप्रिया सुळेंना, नागपूरमध्ये विकास ठाकरेंना आणि कोल्हापूरमध्ये शाहू महाराजांनाही वंचितने पाठिंबा दिलाय. या पाठिंब्याचा किती फायदा होणार हा येणारा काळच सांगेल, पण सध्या आपण वंचितला घेऊन महाविकास आघाडीमध्ये काय वातावरण आहे यावर फोकस करू. वंचितची महाराष्ट्रात ताकद किती आहे हे बघायचं असेल तर दोन हजार एकोणीसच्या लोकसभेचा आधार घ्यावा लागेल. आणि मंडळी, दोन हजार एकोणीस मध्ये वंचितच्या उमेदवारांना मिळालेल्या मतांमुळेच महाविकास आघाडीमध्ये वंचितची बार्गेनिंग पॉवर वाढली आहे, हेही विसरून चालणार नाही. तब्बल सदतीस मतदारसंघांमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांनी तिसऱ्या नंबरची मतं मिळवली होती आणि याच मतांमुळे एक्केचाळीस जागांवर काँग्रेस राष्ट्रवादीच्या आघाडीला फटका बसला होता, तर सहा जागांवर शिवसेना भाजपच्या युतीला फटका बसला होता. आता याच्यापेक्षाही सोपं करून सांगायचं म्हणजे वंचितचे सोळा उमेदवार असे होते ज्यांना पन्नास हजारांच्या वर मतदान मिळालं होतं. दहा उमेदवारांना एक लाखांच्या वर मतदान मिळालं तर वंचितच्या दोन उमेदवारांना दोन लाखांच्या वर मतदान मिळालं होतं. त्यातले एक होते अकोल्यातून प्रकाश आंबेडकर आणि सांगलीतून गोपीचंद पडळकर. सध्या गोपीचंद पडळकर भाजपसोबत आहेत. असो, वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना मिळालेल्या याच मतांमुळे महायुतीपेक्षा महाविकास आघाडीतील घटक पक्षांमध्ये भीतीचं वातावरण आहे. कारण वंचित बहुजन आघाडीमुळे महायुतीपेक्षा महाविकास आघाडीच्या मतांमध्ये फूट पडण्याची शक्यता सर्वाधिक आहे. Nana Patole यांचं हे स्टेटमेंट म्हणजे प्रकाश आंबेडकर यांना महाविकास आघाडीकडून दिलेली फायनल ऑफर असल्याचं म्हटलं जातंय. महाविकास आघाडीपेक्षाही काँग्रेस आपल्या वाटेला आलेल्या जागा वंचित बहुजन आघाडीला देणार का, असाही सवाल आता समोर येऊ लागलाय. काँग्रेसनं घेतलेल्या या भूमिकेचं खरं कारण समजून घ्यायचं असेल तर वंचितने आतापर्यंत जाहीर केलेल्या उमेदवारांवर धावती नजर टाकू. अकोल्यातून प्रकाश आंबेडकर, औरंगाबादमधून afsar khan, गडचिरोली चिमूरमधून hitesh mdawi, चंद्रपूरमधून rajesh belle, जालन्यातून प्रभाकर बाकले, धुळ्यातून अब्दुर रेहमान, नांदेडमधून avinash bhosikar, परभणीतून panjabrao dukh, पुण्यातून वसंत मोरे, बुलढाण्यातून vasant magar, भंडारा गोंदियामधून संजय केवट, माढ्यातून रमेश बारसकर, मुंबई उत्तर मध्यमधून अबुल हसन खान, यवतमाळ वाशिममधून abhijeet rathod, रत्नागिरी सिंधुदुर्गमधून kaka joshi, रावेरमधून sanjay bramhne, लातूरमधून narshinhrao udgirkar, वर्ध्यातून rajendra salunkhe, शिरूरमधून mangaldas bandal, साताऱ्यातून maruti jankar, सोलापूरमधून rahul gaikwad, हातकणंगलेमधून dadasaheb patil, हिंगोलीतून डॉक्टर B. D. chavan. आता याच्या व्यतिरिक्त कोल्हापूर, नागपूरमध्ये काँग्रेसला पाठिंबा आणि बारामतीमध्ये sharad pawar आंच्या राष्ट्रवादीला पाठिंबा. साध्या भाषेत सांगायचं म्हणजे वंचित बहुजन आघाडीने आतापर्यंत तेवीस जागांवर उमेदवार घोषित केलेत. या व्यतिरिक्त दोन जागांवर काँग्रेसला तर एका जागेवर sharad pawar आंच्या राष्ट्रवादीला पाठिंबा दिलाय. आता तेवीस पैकी काँग्रेसच्या तब्बल नऊ उमेदवारांच्या विरोधात वंचित बहुजन आघाडीने उमेदवार जाहीर केलेत. मतदारसंघ कोणते तर अकोला, गडचिरोली चिमूर, चंद्रपूर, नंदुरबार, नांदेड, पुणे, भंडारा गोंदिया, लातूर, सोलापूर. आता फक्त काँग्रेसच्या विरोधातच उमेदवार आहेत का, तर तसं नाहीये. ठाकरेंच्या शिवसेनेतील तीन उमेदवारांच्या विरोधात वंचितने उमेदवार जाहीर केलेत. मतदारसंघ कोणते तर औरंगाबाद, परभणी, बुलढाणा आणि sharad pawar आंच्या राष्ट्रवादीच्या उमेदवारांच्या विरोधात आतापर्यंत चार जागांवर उमेदवार दिले आहेत. माढ्यातून रमेश बारसकर, वर्ध्यातून rajendra salunkhe, शिरूरमधून mangaldas bandal आणि साताऱ्यातून maruti jankar. या सविस्तर माहितीवरून तुम्ही हा अंदाज काढू शकता की वंचित बहुजन आघाडीच्या विरोधात जाणं महाविकास आघाडीला किती महागात पडू शकतं. त्यामुळे प्रकाश आंबेडकरांच्या विरोधात जाण्यापेक्षा त्यांना सोबत घेऊन किंवा त्यांचा पाठिंबा घेऊन आपला फायदा करून घेण्यात महाविकास आघाडीचे नेते धन्यता मानत आहेत. असं सगळं असलं तरी प्रश्न असे निर्माण होतात की दोन हजार एकोणीस प्रमाणेच वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना मतदान होईल का? प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीची ताकद यंदा किती असू शकते आणि खरंच ताकद असेल तर यंदा वंचितचे किती उमेदवार जिंकून येतील हेच आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी आमच्या लगावबत्ती या YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.